पहलगाम हल्ल्यानंतर भारत शत्रुराष्ट्र पाकिस्तानला एकामागून एक धक्के देत आहे. आता भारताने देशांतर्गत व्यापाराबाबत मोठे पाऊल उचलले आहे. भारताने पाकिस्तानकडून होणाऱ्या सर्व वस्तूंच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आयात निर्यातीवर बंदी घातली आहे. म्हणजे भारताने दोन्ही देशातील व्यापार पूर्णपणे थांबवला आहे. पहलगाम हल्ल्यानंतर निर्माण झालेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर भारताने पाकिस्तानविरोधी कडक कारवाई सुरू केली आहे. या हल्ल्यानंतर भारताने सिंधू नदी करार रद्द केला. भारतातील पाकिस्तानी अधिकारी आणि नागरिकांना भारतात सोडण्यास सांगितले. भारतातील पाकिस्तानी अधिकारी आणि नागरिकांना भारत सोडण्यास सांगितले. पाकिस्तानी मीडिया तसेच सोशल मीडिया चॅनल्सवर बंदी घातली आहे. अटारी बॉर्डर बंद केली आहे. भारताने पाकिस्तान विरोधात यांसारखे महत्त्वपूर्ण पावले उचलत पाकिस्तानची कोंडी केली आहे. पुढील आदेशापर्यंत आयात निर्यातीवर बंदी भारताने घातली आहे. भारताने पाकिस्तानमधून प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष वस्तूंच्या आयातीवर बंदी घातली असे वाणिज्य मंत्रालयाने म्हटले आहे. पाकिस्तानमधून थेट आयात कमी झाली असली तरी काही वस्तू अप्रत्यक्ष मार्गाने किंवा तिसऱ्या देशांमधून देशात येत होत्या. त्यामुळे भारताच्या वाणिज्य मंत्रालयाने पाकिस्तान विरोधात कठोर निर्णय घेतला आहे. मंत्रालयाच्या अधिसूचनेनुसार परराष्ट्र व्यापार धोरणात नव्याने जोडलेल्या तरतुदींमध्ये पुढील आदेशापर्यंत पाकिस्तानमध्ये उद्भवणाऱ्या किंवा निर्यात होणाऱ्या सर्व वस्तूंच्या प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष आयात किंवा वाहतुकीवर तात्काळ बंदी घालण्याचा उल्लेख आहे. पाकिस्तानच्या आंतरराष्ट्रीय निधी थांबवण्याची देखील तयारी, तर दुसरीकडे पाकिस्तानला आर्थिकदृष्ट्या कमकुवत करण्यासाठी भारत I am F, जागतिक बँक आणि आशियाई विकास बँकेकडून पाकिस्तानला देण्यात येणाऱ्या आंतरराष्ट्रीय आर्थिक मदतीचे पुनर्मूल्यांकन करण्याची मागणी करेल. पाकिस्तानला देण्यात येणारी आर्थिक मदत दहशतवादाला चालना देण्यासाठी वापरली जात असल्याचा भारताचा आरोप आहे. त्यामुळे पाकिस्तानला देण्यात येणारा निधी थांबवला जाईल. पाकिस्तानवर आर्थिक दबाव आणण्यासाठी भारत पाकिस्तानला फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्सच्या ग्रे लिस्टमध्ये समाविष्ट करण्याचा प्रयत्न करेल. जूनमध्ये होणाऱ्या एफ ए टी एफ बैठकीत भारत ही मागणी करणार आहे.